नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सायबर चोरट्यांनी पुन्हा एकदा गुंतवणुकीचं आमिष दाखवून तब्बल 48 लाख रुपयांचा गंडा घातला आहे. शेअर बाजार आणि आभासी चलनात गुंतवणूक केल्यास मोठा परतावा मिळेल असं सांगत दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोघांची फसवणूक करण्यात आली आहे. पहिली घटना हडपसरमधील मांजरी परिसरातील आहे. येथील एका तरुणाशी सायबर चोरट्यांनी जून महिन्यात संपर्क साधला. शेअर बाजारात गुंतवणुकीचे आमिष दाखवून सुरुवातीला काही रक्कम परत दिली, पण नंतर संपर्क तोडून चोरट्यांनी 34,52,000 रुपयांचा गंडा घातला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर या तरुणाने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे या प्रकरणाचा तपास करत आहेत. तर दुसऱ्या घटनेत आभासी चलन म्हणजेच क्रिप्टोमध्ये गुंतवणुकीचं आमिष दाखवून आणखी एका व्यक्तीची 12,90,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली. चोरट्यांनी मोबाईलवर संपर्क साधून आकर्षक परताव्याचं आश्वासन दिलं आणि पैसे घेतल्यानंतर संपर्क तोडला. दोन्ही प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांकडून सायबर चोरट्यांचा शोध सुरू आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers.